बीडमधील कंकालेश्वर मंदिराच्या जागेवर वक्फनं अतिक्रमण केल्याचा दावा Amit Shahनी केला. मंदिराची 12 एकर जमीन वक्फ बोर्डानं जबरदस्तीनं ताब्यात घेतल्याचंही त्यांनी म्हटलंय. लोकसभेतील वक्फ सुधारणा विधेयकावर ते बोलत होते. तर कंकालेश्वर मंदिर परिसरातून आढावा घेण्यात आलेला आहे आणि पुजाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
देशाच्या संसदेत वक्फ बोर्डाचे सुधारणा विधेयक चर्चिले गेले असता बीडच्या कंकालेश्वर येथील 12 एकर जमिनीचा उल्लेख देशाचे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी केला आणि हेच ते मंदिर आहे ज्या मंदिराचा उल्लेख आणि त्याच्या 12 एकर जमिनीचा उल्लेख काल केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी केला.
या ट्रस्टच्या अध्यक्षांनी रणजित सिंह झुंबरसिंह चव्हाण 30 लाख रुपये करणे अशी ही जमीन विकलेली आहे आणि त्याच्यावर मुसलमान लोक अतिक्रमण करून बसलेत, त्यांनी विकून टाकली आणि नंतर त्यांनी अवकाफचं नाव टाकून दिलेलं आहे, कारण अवकाफचं नाव टाकले कुणी काढत नाही आणि त्यांनी जमीन विकलेली आहे आणि मॅटर आमचं चालू आहे. आम्ही जर त्यांना विकून दिली जमीन तर पुजारी येत नाही, विकून दिली तर पुजारी नाही, म्हणून त्यांनी असं दादागिरी करू लागलेत आणि आम्हाला हन्ना मारायच्या धमक्या दिल्यात. आम्ही 25 तारखेला ह्या महिन्यात 25, मागच्या महिन्यात 25 तारखेला आणि 3 तारखेला 28 तारखेला आम्ही ते SP ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन दिलं तरी आमच्याकडे कोणी पोलीस चौकशी करायला आलं नाही, काही नाही. फक्त काल ॲडिशनल SPने मला फोन केला होता, म्हणजे तुम्ही 4च्या नंतर तुम्ही टाईम दिलेला आहे, तुम्ही भेटायला या. आणि सगळी जमीन नियमाने Amit Shahने चांगलं काम केलेलं आहे. आता ही जमीन आम्हाला Amit Shahमुळे आम्हाला वाटतं ही जमीन आम्हाला भेटण्याची शक्यता आहे. आणि इथलचं जे धर्मदायकमध्ये चालू आहे मॅटर, हे तिथं लक्ष देत नाही कोणी, काही नाही, सगळे सगळे विकले गेलेले लोक आहेत. त्यामुळे हे कसं आहे, हे प्रकरण सगळं हिंदू समितीने आणि लोकांनी लक्ष देऊन हे मंदिर जमीन मंदिराला भेटली पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
Saam TVसाठी योगेश काशीद, बीड.